श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. B B M news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील पशुवैद्यकीय दवाखान्याचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर,बोगस पशुवैद्यकीय डॉक्टरांकडून उपचार झाल्याने एका खोंडाचा मृत्यू. या प्रकाराच्या चौकशीची येथील गोरक्षा सेवा समिती व विश्व हिंदू परिषद बजरंग दलाची मागणी. जत अथणी मार्गावर असलेल्या एका हॉटेलसमोर सांगोला येथून अथणीकडे कत्तलीसाठी जनावरे घेऊन जाणाऱ्या टेम्पोतील एका वासराला जनावरे व्यापाऱ्यांनी टेम्पोतून फेकल्याने ते गंभीर जखमी झाले होते. येथील प्राणीमित्र व श्री भाग्यवंती व श्री मायाक्का देवीचे पुजारी श्री बसवराज अलगूर महाराज यांनी गोरक्षक सेवा समितीच्या कार्यकर्त्यांच्या सहाय्याने हे जखमी खोंड पशुवैद्यकीय दवाखान्यात उपचार करून आपल्या घरी आणून त्याची काळजी घेतली. परंतु हे खोंड गंभीर जखमी असल्याने व त्याचा पाय मोडल्याने त्याच्यावर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून वेळेत उपचार होणे गरजेचे होते. परंतु मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी डिप्लोमा धारक प्रशिक्षणार्थी डॉक्टरांकडून हलगर्जीपणाने योग्य ते उपचार न झाल्यामुळे रविवारी व सोमवारी उपचार सुरू असतानाच मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. जत शहरासह तालुक्यामध्ये बोगस पशुवैद्यकीय डॉक्टरांचा सुळसुळाट झाला असून या बोगस डॉक्टरांना शासकीय पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचा वरदहस्त असल्याचीही सर्वत्र चर्चा होत आहे. जतचे कार्यसम्राट आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी या प्रकरणी लक्ष घालावे. जत तालुक्यातून मोठ्या प्रमाणात पशुधन हे कत्तलीसाठी बाहेरच्या राज्यात जात असून यामुळे तालुक्यातील पशुधन कमी होऊ लागले आहे. याला पशुवैद्यकीय अधिकारीही तितकेच जबाबदार आहेत. याची गंभीर दखल आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी घ्यावी अशी अपेक्षा करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे योग्य प्रकारे संबंधित खोंडावर उपचार न केल्यानेच खोंडाचा मृत्यू झाल्याने या कामात हलगर्जीपणा केलेल्या पशुवैद्यकीय अधिकारी व संबंधितांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी येथील विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व गोरक्ष सेवा समिती यांनी केलेली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.